छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
ठाण्यातील अष्टपैलू अभिनेता, लेखक आणि दिग्दर्शक मंगेश भगवान गायकवाड यांना राज्यस्तरीय अनुभूती जनसेवा सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. पत्रकार भवन, मुंबई येथे दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्मानित करण्यात आलाय. या कार्यक्रमात सलमा एन खान आयोजित तथा उपस्थित मान्यवर अभिनेत्री सौ नैनाताई आपटे, कर्नल रवींद्रजी त्रिपाठी, डॉक्टर शुभदा नील, डॉक्टर सौ सादिका नवाब, अभंश कुमार, अल्ताफ दादासाहेब शेख आणि कार्यक्रमाचे आयोजक सर्वेसर्वा सन्माननीय एन डी खान अशा दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. मंगेश यांनी गेल्या आठ ते नऊ वर्षात अनेक नाटके, मालिका, सिनेमा, लघुपट यामध्ये अभिनय आणि अल्बम सॉन्ग याचे दिग्दर्शन केले. त्यांचा आढावा घेऊन आणि यामध्ये दखल घेऊन अशा कार्याबद्दल त्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. मलाही हा पुरस्कार मिळालाय तर अजून नवीन कार्य करण्याची ऊर्जा मिळाली, तर नेहमी कला, साहित्य आणि अनेक समाजसेवा घडो हीच देवाचरणी प्रार्थना आहे, असं अभिनेता मंगेश गायकवाड यांनी सन्मान मिळाल्यानंतर म्हणाले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, बोदवड, जळगाव.